हीच आहेत मग त्यात तिसरी कमी आहे ती. मामा कसा आहे? तिची बारी आले भांडी घासायची. पण कसे तुम्ही सगळेजण मस्त आहेत ना? अवतार जरा माझा आहे असा आहे. आपले कल्याणला ज्योतिमावशीला घ्यायला कोण कोण येणार आहे, कसं कसं येणार ते समजेलच तुम्हाला. चला जाऊ, गरम पण खूपच होतंय.
Two hours later.
आहोत माऊला घेतले आपण. माऊ कशी आहेस?
ते बोलतो तू नवला आठला फोन का नाही केला तेव्हा?
ठाण्याची मावशी आहे ना?
कुठे गेला?
मावशी पण आहे. कशी आहे मावशी? बॅग वगैरे घेऊन फुल तयार. अजून कोण कोण जॉईन होईल ते दिसतीलच आम्हाला. रिक्षामध्ये बसलोय, असं वाटतंय कुठल्या गावाला जाऊन आलो हिला घेता घेता. आणि हे काय, ही कशी आली रिक्षामध्ये? ती पण जॉईन झाली. कशी आहे मावशी? किती दिवसांनी? प्रांजल तिकडे. आता मोनिका मावशी का नाही आली? आणि मावशीचं ना ह्यांना घ्यायला आले ना, हा हा, म्हणून ती आले. आणि मी ह्यांना घरी जाऊन म्हणजे असं आरामात बसल्यावर विचारलं, तुम्हाला पण असं वाटत असेल ना की या मम्मी गेल्यावरच कशा राहिल्या येतात, आषाढीला पण आलेल्या. ते घरी जाऊन आपण बोलू जरा. आता दमलं आणि ही पोरगी असल्यावर दमवणार नाही तिला, खूपच गरम होतंय. पत्रावळ्या घ्यायला खाली आलेलो, बिल्डिंग खालीच आहे म्हणून एवढं चाललो वरती. भूक लागले, जेवायचंय ना. चला आलेत आणि हे लोक पण जेवायला बसत. त्यानंतर डायरेक्ट जेवतानाच दाखवते कोण कोण आलंय. बघा आपल्याकडे फर्स्ट टाइम साईशा आले. कशी आहेस? खूप दिवसांनी भेटतोय आपण, मला वाटतं गणपती नंतरच ना. प्रांजल पण आहे. प्रांजल सदम्यात राहू नको जरा, जेव. मम्मीची मम्मीची आठवण आली तर सांग, सोडून येते. आणि इथे काव्या जेवते. कशी आहेस? बघता तिला पण. कशी आहेस? फर्स्ट टाइम ना, कसं वाटतंय? आता तर मज्जा येईलच. इथे दक्षित पण बसलाय. दक्षित जेवतो? मी पण आले, जेवण वाढतीये, वाढ पटापट. आणि रुद्राला का नाही आणली? माझ्या लाडक्या भावाला आणली नाहीये. लाडका भाऊ आजकाल येतच नाही. काय मामी उत्तर दे सगळ्यांना.
पण पण आ- सगळ्यात आवडता आलाय ना.
तो माझा नाही, तो दीदीला भाव देतो. आणि माऊ दीदीच्याच मागे लागले आता. पप्पा आलेत आणि हिला तर ही जेवण वाढते का काय ती बघ ती बघ.
नाही बोलतो, तो पण नाही बोलतो. दीदीच आहे ना.
आणि ह्यांच्या बॅगा बघा. आता आम्ही जेवायला बसलोय, या जेवायला. त्यांचं तर चालूच आहे.
दीदी कशी घेऊन चालले बघा त्यांना. आणि आरोही, भव्या आणि साईशा पण चालल्यात. बाय. मी ते दिसलं ते मगाशी ते पोरांना कसं तरी मनवलं आणि आता आम्ही चाललोय मार्केटला. आले तर थोडी शॉपिंग वगैरे बघू काय होतं म्हणून पोरांना घेतलं आणि आम्ही तिघी या रिक्षात होतो आणि मामी आणि दीदी दुसऱ्या रिक्षातून येत आहे. तर दोघीच आहेत, मग त्यात तिसरी कमी आहे आणि ती तिसरी म्हणजे मोनिका मावशीची कमी आहे. ती तर नाही आली तर जाऊन तिची आठवण येते करू तिला फोन, पण चला जाऊ. फिरायला स्टार्ट केलंय आणि ज्योती मावशी तर फुल हे होईल आता. तर आणि फिरतोय आता. मामी काय बघायला लागली का बघतच बसली.
नाही दीदी तुम्ही एक नाही ती बिनायची घालते. नाही तर मागे या.
इथून कपडे बघतोय.
पॅन्ट घ्यायचं तुझ्याकडे हे पक्क मोठं वाटत. हा
ते खायला आले पण एक मम्मी आणि सेम आहे, तिला नाही आवडत, ती नाही आले खायला. आम्हीच खातो. यांचं बघणं काही संपणार नाही. तिने आता काय खाल्लं म्हणून ती उसाचा रस पिते आणि ह्यांचं चालू आहे ते शॉपिंग चालूच आहे बर्थडे गर्लची सोडून. आणि मामा आला आहे आता, मामा नुसती घाई करेल. अजून पण बघणं सुरूच आहे. बर्थडे गर्लला बघते दीदी आता, पण तिला भेटत नाहीये. आणि मामाने पण आम्हाला जॉईन येड्यांमध्ये येडा होईल मामा पण.
बघ ना दुसरा तो. चांगलं नको तो.
माऊला कपडे बघतोय आम्ही अजून पण इथेच होत. आणि शीतला आणि रुद्राला कपडे बघतोय आता आम्ही. आणि मामी गेले आतमध्ये. एवढं जास्त झालंय का आम्ही बॅग घेतले आता, पण सामान घेणं काय थांबत नाही. मावशी,
काय घेतले बाबा?
बाबू
काहीतरी.
पुढे गेले कारण का लेट पण एवढं झालं, कधीपासून आलोय आम्ही. आणि आता आम्ही बर्थडे गर्लचा अजून कपडा पेंडिंग आहे. आम्ही आमचीच शॉपिंग करत होतो, मग तिच्या कपड्याला मामा मामी आणि मी थांबले, ती लोक गेले. चला रिक्षामध्ये झाले बड्डे गर्लचा पण ड्रेस घेऊन फायनली झालाय. सात वाजलेत आणि आम्ही चार वाजता आलेलो आणि सात वाजलेत बघता बघता. चला आता जाऊ घरी, अकरा राहिला त्यांच्या दिसेलच. चला आम्ही आलोय मेडिकलमध्ये, कारण का मामाचं औषध घ्यायचं आहे. तर ते होतं आमच्या इथेच, पण आम्ही सगळीकडे शोधतो, भेटलंय आता. रुद्र आलाय. रुद्र कसा आहे? मला तुझी किती आठवण येत होती. मी ब्लॉग मध्ये पण बोलली.
गजब बेइज्जती है।
बघ आता वर. रुद्र कसा आहे? वडापाव खाता तिथे.
सिंगल म्हणा, तो नको देऊ, तो राहू दे.
काय बनतंय मावशी स्पेशल? इथे मच्छी फ्राय होतच आहे. खेळ गेम चालू आहे, तिथे त्यांचा गेम घेते. हे आपली चिकन बिर्याणी, या तुम्ही पण जेवायला.
ते खाऊन घ्या का भात बी.
आणि ह्यांची फालतूगिरी चालू आहे मागे. मामा जेवला नाही, कारण का मामा मगाशी त्याने नाश्ता केलाय, मग तो नंतर जेवणार आहे. तिची बारी आले भांडी घासायची. दुपारी मामी होती, आता ही आहे. वर सुरूच आहे इकडे. प्लस ना पोटभर.
पोट भरलं.
ओके, डोकं दुखत नाही ना आता? आराम कर मग. वाजलेत आणि आज आहे साईशाचा बर्थडे. Happy birthday.
Happy birthday.
आणि ही जी आता भरवते ना ती दीदी, पहिले ती स्वतः खात होती, काव्य बोलली तिला भरव म्हणून तिला भरवायला. विष्ट केलं आणि हे लोक इथे जसेच बसले. तुमचा काय झोपायचा मुहूर्त आहे का नाही? झोपतीलच. असं होतं. मग आपला आजचा दिवस बघितलं, मार्केटची शॉपिंग यांची किती फिरलोय, हे लोक आले. तर उद्याचा बर्थडेचा ब्लॉग तर असेलच, भारी दिसेलच. भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.